नमस्कार, माझे नाव श्रेया अप्पासाहेब थोरमिसे. आज तुम्हाला विंदा करंदीकर यांची एक कविता सांगणार आहे. त्याआधी आपण त्यांची माहिती जाणून घेऊया. त्यांचे पूर्ण नाव गोविंद विनायक करंदीकर आहे. त्यांचा जन्म तेवीस ऑगस्ट एकोणावीसशे अठरा रोजी सिंधुदुर्ग येथील धालवली येथे झाला आणि त्यांचा मृत्यू चौदा मार्च दोन हजार दहा मध्ये महाराष्ट्रातील मुंबई येथे झाला. त्यांचे प्रसिद्ध साहित्यकृती म्हणजेच अष्टदर्शने व स्वेदगंगा. चला तर मग सुरुवात करूया त्यांच्या कवितेला. कवितेचे नाव आहे एवढे लक्षात ठेवा. उंची ना आपली वाढते फारशी वाटून हेवा, उंची ना आपली वाढते फारशी वाटून हेवा, श्रेय ज्याचे त्यास द्यावे एवढे लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढे लक्षात ठेवा. जाणते जे सांगती, जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढे लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा नाही टाळता, चिंता जगी या सर्वथा कोणा नाही टाळता, उद्योग चिंता घालवी एवढे लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे, विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, विश्वास ठेवावाच लागे, व्यवहार चाले त्यावरी, सीमा दयाल पाहिजे एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा, एवढे लक्षात ठेवा. धन्यवाद.